यादव साहेब, आपल्या काळातील शाळा, तुमच्या काळातील शाळा, पायी प्रवास करायचो. ज्या वेळेला आम्ही मरोळशीला जायचो त्यावेळेला आंबळ्यातून चालत जायला लागायचं. आंबळ्यापर्यंत तारळ्यातून सुद्धा पायी प्रवास. आपल्या कोंजवडे गावचं जर घ्यायचं झालं तर इथून मला वाटतं बोटीनं, मला बाबांनी सांगितलं, काही वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक आहेत, आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला इथली इतिहास जाणून घ्यायची उत्सुकता होती आणि त्यावेळेला तारळी नदीवर पूल नव्हता, मग त्यावेळेला पायी बाळानं प्रवास करायला लागायचा. मोठा मोठा महापूर आला तर त्यामधून बोटीतून छोटी बोट असायची आणि त्याच्यातून कपडे भिजले किंवा मोठा महापूर आला तर किती आता असणारे ब्रिजवरून सुद्धा 3 वर्षापूर्वी पाणी महापुराच्या वेळेला गेलेलं होतं. म्हणजे तसल्या प्रतिकूल परिस्थितीत कोंजवडे गावामध्ये असणारे जे बालविद्यार्थी आहेत त्यावेळेला ते जात होते आणि तरी सुद्धा त्यावेळेला गुरुजन असतील, शिक्षणप्रेमी ग्रामस्थ असतील, यांच्यामुळं या ठिकाणी ही शाळा पहिल्यांदा साध्या म्हणजे दगडी स्वरूपात होती, एका घरी भरत होती आणि त्यानंतर या ठिकाणी लोकल बोर्डाची कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यादव साहेब, मला वाटते हा आपल्या सगळ्या लोकल बोर्डाच्या शाळा, आपण जर इतिहास पाहिला, सातबारा जर या ठिकाणचा जर पाहिला किंवा नोंदी पाहिल्या तर लोकल बोर्डाची शाळा आणि नंतर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी प्रत्येक गावोगावी पायी पायी जाऊन, म्हणजे खरोखर आता रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक खरोखर मोठे असं काम त्यावेळेला सातारा जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. खरोखर आता तुम्ही ते दीप व्हा, वाटेवरी मार्गदीप व्हा, आता तुम्ही ते दीप व्हा. खरोखर त्यांनी दिवा तेवत ठेवलेला होता आणि वाडी वस्तीवर पायी पायी जाऊन काय केलेलं आहे त्यांनी, शिक्षणाची गंगा अविरतपणे खळखळून यावेळेला वाहत होती. खरोखर आपण पाहिलं तर इंग्रजांच्या काळामध्ये कशी शिक्षणाची पद्धत होती आपणा सर्वांना ज्ञात आहे. म्हणजे चूल आणि मूल असे शिक्षणामध्ये स्त्रियांच्या बाबतीत होतं आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले की आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये नायगाव या ठिकाणी त्यांचा जन्मगाव आहे, कटगुण या ठिकाणी महात्मा फुले, या दोन्ही उभायतांनी काय केलेलं आहे, मुलींच्यासाठी बाळानं शाळा उभ्या करून ठिकठिकाणी का मला वाटतं भिडेवाड्यामध्ये पुण्यामध्ये तर मुलींच्यासाठी सेपरेट अशी शाळा पहिली चालू केली. त्यावेळेला आमच्या आता मॅडम आहेत किंवा आमचे सर्व महिला प्रतिनिधी अंगणवाडीच्या मॅडम आहेत, म्हणजे त्यावेळेचे लोक शिक्षण स्त्रियांना नकोच असंच म्हणायचे, परंतु दगड माती सेन हे सर्व अंगावर झेलून त्यांनी काय केलेलं आहे, शिक्षणासाठी सतत प्रयत्न केलेला आहे आणि खरोखर एक दीप आपल्या समोर ठेवलेला आहे. आणि महापुरुषांचं जर आपण पाहिलं तर त्यांचंही कार्य अशाच पद्धतीनं आहे. तेव्हा सर्वप्रथम मी महापुरुषांना अभिवादन करतो. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या रणझुंजार असणाऱ्या भूमीमध्ये सातारा जिल्हा पाहिलं तर राजधानीचं ठिकाण, या ठिकाणी असणारे पूर्वीचे कर्नाटक असं एक या जिल्ह्याला म्हणायचे आणि 13व्या वर्षाचा पांडवांना वनवास भोगलेला होता आणि वाई या ठिकाणी सातवाहन राजे होऊन गेले. बदामीचे चालुक्य, राष्ट्रकूट हा इतिहास जर आपण पाहिला तर प्रतिकूल परिस्थिती, अनुकूल नव्हती. आता जसं बाळांनो डांबरी रोड आहे, ST बस आहे, वाहनं भरपूर झालेले आहेत आणि त्यावेळेला प्रतिकूल परिस्थितीमध्ये खरोखर साताऱ्याची भूमी ही क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, आत्ताच उदाहरण आपण घेतलं, कडगुणच्या महात्मा ज्योतिराव फुले, धावडशीच्या झाशीच्या राणीचा पराक्रम आपणाला बाळांनो माहीत आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी उपपंतप्रधानापर्यंत आपल्या वक्तृत्व स्पर्धा असतात. आणि खरोखर सगळा इतिहास जर आपण पाहिला तर ही भूमी जी आहे ती शूरवीरांची भूमी, क्रांतिकारी भूमी. याच भूमीमध्ये लोकनेते बाळासाहेब देसाई किंवा पराक्रम गाजवणारे सरकार पाटणकर यांच्या भूमीत आपण आपला तालुका येतो. खरं वास्तविक पाहता श्रीम माट्यांची कादंबरीमध्ये आपण जर पाहिलं तर तारे खोऱ्यातील पिर्या मांग हा इथं होता. आम्ही ज्या वेळेला MA BA ला होतो त्यावेळेला तो इतिहास श्रीम माटेंचा होता. आणि त्यावेळेला अन्याय होणाऱ्या किंवा जिथं काही कमी असेल तिथं हसणारा हा म्हणजे चित्रपट होईल अशा पद्धतीचा हा तारे खोऱ्यातील पिर्या हा काय करायचा, लोकांना मदत करायचा. अशा पद्धतीचं या ठिकाणी माळरानावरती बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, जसे बियाणे रुजावे माळरानी खडकात. तसं पाहिलं तर ही शाळा आपली सुद्धा खडकावर आहे. आणि हे नंदनवन उभं केलं ते ग्रामस्थ मंडळी तुमच्यामुळं, शिक्षणप्रेमी ग्रामस्थ. आज आजी माजी सैनिक संघटनेचा जर इतिहास आपण 15 ऑगस्टला पाहिला, यादव साहेब इथले पहिले माजी सैनिक जे आहेत ते इथं खूप म्हणजे 8 ते 10, 20, 25च्या आसपास मला वाटते सैनिक संघटनेचे इथं आहेत. 54 लोक इथं आहेत. खरोखर आपल्या आजी माजी सैनिक संघटनेसाठी जोरदार आपण टाळ्या वाजवायचे आहेत आणि ते संरक्षण करतायत आणि म्हणून आपण इथं सुरक्षित आहोत. आपण जर पाहिलं 15 ऑगस्टला 1947ला आपला देश स्वतंत्र झाला आणि 1949ला 26 नोव्हेंबरला आपण काय केलेलं आहे, संविधान अंगीकृत. त्यावेळेला असणारी मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, राजेंद्र प्रसाद, हंसाबाई मेहता, सर्व 7, 8, 10 सदस्य होते. त्या सदस्य मंडळींनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस राज्यघटना, आज आपल्या मॅडमनी सुद्धा बघा एक भाजीपाल्याचा उपक्रम म्हणून आम्ही काय केलेलं आहे बघा, संविधान 75 वर्ष पूर्ण झाली, खरोखर अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि या निमित्तानं आपले गावातील सर्व मान्यवर मंडळी इथं उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर तुम्ही मंडळी आपल्या शाळेला जर दान केलं, संत कबीर म्हणतात दान दिये दान न घटे, नदी ना घटे नीर, रूप रूपानी आखे देखले यो क्यो कहे कबीर, म्हणजे काय तर कबीरांचे दुहे याच्यामध्ये नदीचं पाणी कुणीही पित असतं ते कमी होत नाही, दान दिल्याने ते कमी होत नाही. अशा पद्धतीनं आपण ज्ञानदान, अन्नदान, रक्तदान केल्यानं काय होत असतं, वाढत असतं. आणि म्हणून काही गोष्टी तुम्ही मदत करणं, शाळा ही एक संस्था आहे, ग्रामपंचायत एक संस्था आहे, अंगणवाडी सुद्धा एक शाखा आहे, संस्था आहे. आणि या शाळेतल्या मुलांना, कारण कोठारी आयोगामध्ये आम्ही सर्व अभ्यासलेला आहे यादव साहेब, की भारताचं भवितव्य या चार वर्ग खोल्यामध्ये, भिंतीमध्ये घडत आहे. हे उद्या कोंजवडे गावची ही पिढी आहे आणि या पिढीसाठी आपण सर्वांनी मदत करायची आहे. खरं वास्तविक पाहता 100 वर्ष आपल्या शाळेला झालेले आहेत. आपल्या कडे खूप मोठे असे विद्यार्थी इथं होऊन गेलेले आहेत. याच्यामध्ये तहसीलदार असतील, PSI असतील, फौजदार आहेत, शिक्षण विभागाचे अधिकारी जसे यादव साहेब आहेत तसं निकम साहेब आहेत, CA आहेत, चार्टर्ड अकाउंट, ज्यांच्या हस्ते आज झेंडावंदन झालं. सर्वच अधिकारी, पोलीस खाते असेल, डॉक्टर विभाग असेल किंवा वैद्यकीय क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल आणि सैन्यामध्ये तर 54 ते 60 लोक आणि सध्या सुद्धा सैन्यामध्ये सेवेत असणारे आजी सैनिक आहेत. खरोखर आपणाला बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आपणाला परत सहविचार सभा घ्यायची आहे. आणि आपण जर पाहिलं तर विद्यार्थ्यांच्यासाठी आपण काय केले पाहिजे, मदत केली पाहिजे. परंतु मला या गीतातून असं म्हणूसं वाटतं की तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, समाजाचं काय गड्या, समाजाचं काय. तर मान्यवर मंडळींना मी विनंती करतो की आपल्या समाजाच्या हाती या विद्यार्थ्यांची प्रगती आहे, गावची प्रगती आहे. तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, राहावयास माडी आणि बसायला गाडी. सांग तुझा धंदा आहे तरी काय, तुझ्या हाती आलं तूप, तुझ्या हाती साय, समाजाचं काय गड्या, समाजाचं काय. खरोखर तुम्ही मान्यवर मंडळी समजून घेणारे आहात आणि खऱ्या अर्थानं या कोंजवडे गावामध्ये जर गेटमध्ये आलं तर एवढं मोठं भला मोठा परिसर आहे, या परिसराचं डेव्हलपमेंट करण्याचं काम आपण सर्व मंडळी करत आहात. परंतु याही वर्षी आपण 100वा जो शताब्दी महोत्सवी वर्ष सुरू झालेला आहे आणि या निमित्तानं आम्ही 31 तारखेला एक कार्यक्रम घेत आहोत आणि तो म्हणजे शिक्षण परिषद. कालच आमच्या मागल्या मीटिंगमध्ये चर्चा झाली सहविचार सभेमध्ये की आपण काय करायचं आहे, एक वेगळे अशी मंडळ स्थापन करून एक शताब्दी महोत्सव समीर दादा की आणि त्या कमिटीला आपण प्रमुख मानून मिलिंद पवार सर असतील, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य असतील, अध्यक्ष उपाध्यक्ष यादव साहेब, त्यांची आम्ही एक कमिटी निर्माण केलेली आहे आणि शाळेचं शैक्षणिक उठावाचं एक खातं आम्ही निर्माण केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मागं सरपंच उपसरपंच यांनी सांगितलं की त्याच्यामध्ये थोडासा आपण निधी जमा करून त्या विद्यार्थ्यांच्यासाठी बक्षीस रूपानं, जसं की गेल्या वेळेस विजय प्राध्यापक सोनवले सर यांनी 1 ऑगस्टला ज्या वेळेला वक्तृत्व निबंध यादव साहेब स्पर्धा घेतलेल्या होत्या त्यावेळेला मुलांना बक्षीस देण्यात आलेलं होतं. अशा पद्धतीचे बरेचसे ग्रामस्थ आहेत, आमचे समीर भोसले आहेत, मिलिंद पवार आहेत, आत्ताचे जे माजी सैनिक सुभाष बापूसो मोरे की ज्यांच्या हस्ते आपण झेंडावंदन केलं, असं 60-70 लोक आपल्या सैन्यामध्ये आहेत. तरुण मंडळाचे काही कार्यकर्ते आहेत. या सर्व दानशूर मंडळींना मी आवाहन करतो की विनंती करतो की आपण काय करायचं आहे, शाळेला मदत करायची आहे की जेणेकरून भविष्यात या कोंजवडे गावातील IPS अधिकारी, MPSC, UPSC किंवा या माध्यमातून सैन्यामध्ये अधिकारी होतील. अगदी काय नाही झालं तर आदर्श नागरिक तर होतील. या शाळेचं नाव पुढं चमकण्यासाठी प्रयत्न केले जातील. खरोखर या शाळेमध्ये गेल्या वर्षी गत सालातलं जर आपण पाहिलं तर पुण्यापर्यंत मुलं विज्ञान प्रदर्शनातून गेलेले आहेत. यादव साहेब गेल्या वर्षी द्वितीय क्रमांक कोंजवडे शाळेतील नंबर आलेला होता आणि गीतमंच स्पर्धेमध्ये सुद्धा आमच्या सर्व स्टाफ, मग उबाळे मॅडम असतील, सपकाळ मॅडम, पवार मॅडम, आमच्या अंगणवाडीचा सर्व विभाग, MDM विभागाचा स्टाफ, आमचा आत्या असतील, गायकवाड आजी असतील, या सर्व आम्ही काय करत असतो, मुलांच्यासाठी सतत प्रयत्न आमचे सुरू आहेत. परंतु तुमचा खार नाही खारीचा वाटा म्हणून तुम्ही आम्हाला मदत करणं गरजेचं आहे. मग मदत म्हणाल कसली, वेळेची सुद्धा मदत आहे. अगदी काही नाही की पैसे द्यावेच असं काही नाही. एखाद्या म्हणेल की आम्हाला श्रमदान करायचं आहे, मग शैक्षणिक उठाव किंवा शाळा सुधार योजना आज यादव साहेब आता आहेत बघा, त्यांना माहिती आहे की पूर्वीच्या काळापासून सुद्धा मुष्टीफंड जमा करायचे, बरोबर का मोरे दादा? कारण त्यावेळेला पैसे नव्हते, मग लोक काय करायचे, श्रमदान करायचे. परंतु आता या अँड्रॉइडच्या मोबाईलच्या जमान्यामध्ये कसं झालंय, JCB आले, सगळं झाले, परंतु या शाळेकडे आपलं थोडंसं म्हणजे दुर्लक्ष होतंय असं म्हणायला काय हरकत नाही. आपण सर्वजण प्रयत्न करावेत शाळेच्या प्रगतीसाठी. मग शैक्षणिक उठावामध्ये रोख रक्कम असेल तर ज्यांना रोख रक्कम द्यायची आहे, आम्ही संयुक्त खातं काढलेलं आहे, मिलिंद पवार सर त्याचे अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत. मग त्याच्यामध्ये अधिक आपण रोख रक्कम स्वरूपात मदत करावी, श्रमदान रूपानं करावी, वस्तुरूप, जसं की आता सोनवले दादांनी मागं आपल्या अण्णाभाऊ साठेंचा फोटो नव्हता, मग प्रतिमा दिली. अशा बरेचसे उदाहरण आपल्याला सांगता येतील. म्हणजे रोख रक्कम स्वरूपात, श्रमदान रूपानं आणि वस्तुरूप अशा पद्धतीनं आपण शैक्षणिक उठाव करून आमच्या कमिटीला, शाळा व्यवस्थापन समितीला, शाळेला आपण सहकार्य करावं. खरोखर माझं लांबलेलं प्रास्ताविक, खरं वेळ खूप झालेला आहे, परंतु या शाळेचा इतिहास आपणाला पुढं आणणं महत्त्वाचं आहे. आणखी एक की आपल्या शाळेला स्मरणिका यादव साहेब काढायचे आहे, यासाठी यादव साहेब म्हटले की मी शुभेच्छा देतो. आपण सुद्धा माजी विद्यार्थी आहात, तर माजी विद्यार्थी मंच स्थापन केलेला आहे. आपण आपल्या शाळेचं जे आपणाला जे वाटतं ते शाळेचं ऋण असतं, समाजाचं ऋण असतं आणि ते फेडण्यासाठी, उतराई होण्यासाठी आता संधी आलेली आहे शताब्दी महोत्सवानिमित्त. तेव्हा आम्ही एक स्मरणिका काढत आहोत. आम्ही सर्वांनी लेख तयार झालेले आहेत आणि ते लेख छापून आपण एक छोटीशी पुस्तिका तयार करणार आहोत.
आणि त्याचं मोफत वितरण आपण का सगळ्यांना करणार आहोत की जेणेकरून या शाळेतून कोणते कोणते विद्यार्थी घडलेले आहेत. अगदी असं नाही की चांगल्या हुद्द्यावरच गेले, चांगले सुनागरिक आहेत. आमचे आदर्श शेतकरी मिलिंद पवार आता जे अध्यक्ष आहेत ना, हे सुद्धा जरी नोकरीत नसले तरी आदर्श असं शेतीचं काम करतात. शेतकरी हा सगळ्या जगाचा पोशिंदा आहे, आपणा सर्वांना माहीत आहे. ज्यावेळेला कोरोना आला होता त्यावेळेला फक्त शेती विभागच चालू होता, बरोबर का यादव साहेब? कारण शेतकरीचं सुद्धा म्हणजे महत्व आहे आणि म्हणून असं काही समजायचं नाही की या शाळेतून घडलेला अधिकारी हा उच्च लेवलचा चांगला आहे, असं नाही की आदर्श विद्यार्थी म्हणजे या शाळेचं एक भूषण आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी शाळेला भरभरून अशी मदत करावी. यावर्षी चांगला चान्स आलेला आहे, कारण 100 वर्ष नाही का, आपण 25 वर्ष झाले की रौप्य महोत्सव म्हणतो, 50 सुवर्ण महोत्सव, हिरक महोत्सव, 60 अमृत महोत्सव आता संविधानाचा सुरू आहे, 75 वर्ष पूर्ण झाली आणि आपल्या शाळेला 100 वर्ष झाले आहेत. तेव्हा पुन्हा एकदा आपल्या आजी माजी विद्यार्थ्यांच्यासाठी शाळेसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून या प्रारंभ या जानेवारी महिन्यात आपण करूया. आणि या ठिकाणी माझं लांबलेलं मनोगत या ठिकाणी थांबवतो. आपण इथं आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यानंतर सन्माननीय यादव साहेब यांना मी विनंती करतो की आपल्या सर्वांना उद्बोधित करावं, मार्गदर्शन करावं. शिक्षण विभाग, पाटण पंचायत समिती, शिक्षण विस्तार अधिकारी माननीय यादव साहेब.
सर्वांना नमस्कार.